नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या फ्लॉवरच्या प्लॉटला आहे ना एक अठ्ठावीस दिवसाचा प्लॉट झाला आहे आपला आता हा एक. आता ह्या प्लॉटमध्ये जर तसा विचार जर केला आपल्याला फवाऱ्याची गरज होती, पण पाच सहा दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊस पण असा जोरात नाही, एकदम असा बुरबुर येतो आणि तो कंटिन्यू चालू आहे. तर त्याच्यामुळं होऊ काय राहिले माहिती आहे का, आपल्या फ्लॉवरच्या प्लॉटमध्ये मला कुठं मुळं आहे ना करप्याचा प्रादुर्भाव जाणवू राहिला आहे. म्हणजे करपा म्हणजे हे पा, हे पानं असे आहे ना थोडे पिवळ्या वानव, म्हणजे असं थोडं करपा आल्यासारखं वाटू राहिलं आहे. तो आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे, पण स्प्रे घ्यायला असं होऊ राहिलं आहे तर कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे पाच दिवस झाले बुरबुर चालू आहे आपल्याला. त्यामुळं मग फवारा मारायला तर काय म्हणजे वेळच नाही भेटत. आता आज थोडं उघडलं आहे आत्ता बरं का, पण अजून दैवारी अजून तुम्ही पाहू शकता दैवारी अजून. आता आपली व्हरायटीचा विचार जर केला तर आपली व्हरायटी आहे पंधरा बावीस. पंधरा बावीस ही उन्हाळी व्हरायटी, पण आपण आता पानकाळ्यामध्ये पण लावून पाहिली, कारण ॲज कम्पेअर टू आपण मागच्या वर्षी किमाया लावला होता, पण किमायाच्या रेटमध्ये आणि पंधरा बावीसच्या रेटमध्ये ना कमीत कमी चार पाच रुपयाचा डिफरन्स होता. कारण किमाया जो आहे ना तो माल दिल्ली दिल्ली मुंबईपर्यंत म्हणजे तिकडं दिल्लीपर्यंत जाऊच तरी ना खराब होतो, आणि हा पंधरा बावीसचा माल आहे ना तो टिकण्यासाठी म्हणजे टिकतो, म्हणजे फक्त त्याला एक आहे, जर त्याला पाऊस जर कंटिन्यू जर चालू असला तर त्या पंधरा बावीसच्या प्लॉटला ना टीक येते. टीक जर आली, एकदा टीक जर आली तर त्या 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 फळाचा विषय संपला म्हणून समजायचं आपण, नाही का. आता शेवटी कसं आहे माहिती आहे की सगळं पण निसर्गावर अवलंबून आहे, त्यामुळं आपल्याला जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण करायचं, बाकी लय नाही लोड घ्यायचा. कारण कसं आहे माहिती आहे का, निसर्गापुढं कोणीच काही करू शकत नाही. आत्ता पहा तुम्हीच पहा, मला आता याला स्प्रे मारायचा आहे, आता चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता पाऊस पण असा ना बुरबुर चालू आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं म्हणजे फवारा मारायला आहे ना डायरेक्ट वेळच नाही, म्हणजे उघडच नाही डायरेक्ट. आता आज आज कुठं उघडलं आहे, पण अजून दैवार आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या प्लॉटवर दैवार आहे. आता मी टाकी भरून ठेवणार आहे. आता टाकीचा पण विषय असा, मी टाकी काल परवा भरून ठेवलेली बरं का, पण ॲक्च्युली माझं तर असं मत आहे आपण शेतकऱ्यांनी ना टाकी अशी भरून नाही ठेवायला पाहिजे. जेव्हा आपल्याला स्प्रे मारायचा ना तेव्हाच आपण टाकी भरायला पाहिजे, कारण लोकांचं काही सांगता येऊ शकत नाही, कोणी काही करू शकतं नाही का. त्यामुळं माझं तर म्हणजे आमच्या मळ्यात तर नाही काही प्रॉब्लेम इकडं, पण तरी पण मी एक काळजी म्हणून मी टाकी आता उभरून देणार आणि आता दुसरं पाणी भरणार, फ्र फ्रेश पाणी भरणार नाही का. त्यामुळं माझं तर मत आहे सगळ्यांनी पाणी भरताना आपण जेव्हा स्प्रे मारतो ना तेव्हाच पाणी भरायला पाहिजे टाकीमध्ये. आपल्याला याला स्प्रे मारायचा आहे, पाच सहा दिवसापासून आपल्याला कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे स्प्रे मारायला काय म्हणजे वेळच नाही, म्हणजे वेळ म्हणजे उघडच नाही पावसाची. कारण आपल्याला आहे ना कुठं मुळं आहे ना आपल्या प्लॉटमध्ये करप्याचा प्रादुर्भाव जाणवलेला आहे, तो स्प्रे मारायचा आहे आपल्याला. आता आपला हा फ्लॉवरच्या प्लॉटचा आहे ना फुल व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड करू राहिलो आहे, तिकडे जाऊन नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी.